व्हिडिओचा विषय जरा गंभीर आहे, यावेळी गोष्टसुद्धा मोठी आहे आणि ती डोंगरासुद्धा एवढी आहे, त्यामुळे व्हिडिओ मध्येच सोडू नका, शेवटपर्यंत बघा, कदाचित तुमचाही फ्रॉड होण्यापासून नक्कीच वाचेल. नमस्कार, मी अक्षय, आपण बघत आहात गोष्ट छोटी परंतु डोंगरा एवढी. चला तर सुरू करूया. सध्याच्या धावपळीच्या युगामध्ये प्रत्येक माणूस कुठल्या ना कुठल्या तरी डिप्रेशनमध्ये असतो. तरुणाई असू दे, लहान गट असू दे, वयस्कर वृद्ध असू दे, प्रत्येक गटाला काही ना काहीतरी टेन्शन आणि डिप्रेशन असतंच. त्यातल्या त्यात जे तरुण पिढी असते त्यांना जॉबचं टेन्शन, त्यांच्या करिअरचं टेन्शन, रिलेशनशिपचं टेन्शन, परिवाराचं टेन्शन असे असंख्य प्रकारचे टेन्शन असतात. जगामध्ये अशी कुठलीच व्यक्ती नाही आहे की जिच्याकडे टेन्शन नाही आहे. कदाचित आपल्या ह्याच टेन्शनचा फायदा कोणी ना कोणीतरी उचलण्याच्या तयारीमध्ये असतं आणि अशातच मार्केटमध्ये वेगवेगळ्या कंपन्या वेगवेगळ्या युक्त्या वापरून अशाच टेन्शनमध्ये अडकलेल्या युवकांना किंवा वेगळ्या वेगळ्या गटातल्या लोकांना आपल्या जाळ्यामध्ये ओढण्याचा प्रयत्न करत असतात. मग ते फायनान्शियल फ्रॉड असू द्या किंवा लोन ॲप असू द्या. अशातच मार्केटमध्ये एक नवीन स्कॅम आलाय आणि त्या स्कॅमचं नाव आहे AstroTalk. तुम्ही बरोबर ऐकलाय, AstroTalk म्हणजेच ज्योतिष विद्येनुसार ऑनलाईन पद्धतीने आपल्याला गाईड करणारं एक ॲप्लिकेशन. रिसेंटली या ॲप्लिकेशनला मोठी फंडिंग मिळाली, या कंपनीला मोठी फंडिंग मिळाली आणि त्यामुळेच या कंपनीनं आपल्या प्रचाराची मोठी धामधूम सुरुवात केली. मोठ्या मोठ्या क्रिएटर्सकडून आपल्या ॲड बनवून घेतल्या आणि त्या सोशल मीडियावरती तुफान स्वरूपामध्ये चालवायला सुरू केल्या.
टॉक पर हम गए, वहां पर एक एस्ट्रोलॉजर से हमने बातचीत की और उन्होंने हमसे ज़्यादा कुछ नहीं मांगा, बस हमारा डेट ऑफ बर्थ और टाइम मांगा। और फिर जो हुआ वो हैरान करने वाला था। मतलब उन्होंने झटपट पूछा कि आप टीवी एंकर तो नहीं है? हमने कहा यार आपको कैसे पता भाई, कमाल है। वैसे ये भी बढ़िया है कि लाइफ में अगर कोई डाउट है, कोई इश्यू है तो आप एक ही बार में पूछ लो। AstroTalk आपके लिए वो जगह है, आप डाउनलोड कीजिए और पहली चैट वहां फ्री भी है।
आता याचा टार्गेट ऑडियन्स कोण होतं तर लहानांपासून मोठ्यापर्यंत, विशेषतः तरुण गट कंपन्यांच्या टार्गेट लिस्टवरती होता, कारण कम्पॅरेटिव्हली तरुणांना जास्त समस्या असतात, डिमोटिवेशन जास्त असतं. ह्या वयामध्ये आपल्या रिलेशनशिपचं टेन्शन असतं, परिवाराचं टेन्शन असतं, माझं लग्न होईल की नाही हे टेन्शन असतं, तर मला जॉब लागेल की नाही हा सुद्धा प्रश्न असतो. आणि नक्की या प्रश्नाचं उत्तर शोधताना कुठे ना कुठे तरुण या ॲपकडे वळला जातो.
आपकी कुंडली मैंने बनाई है और इसमें शुक्र की स्थिति के अनुसार आपकी शादी 2024 में लिखी है, मई के महीने में। अगर आप भी जानना चाहते हैं कि आपकी शादी 2024 में होगी या नहीं, आप मुझसे कनेक्ट कर सकते हैं AstroTalk app पर।
आणि त्यातल्या त्यात ज्या क्रिएटर्सकडून ह्या ॲड बनवून घेतलेल्या आहेत, कुठे ना कुठे तरुणांना ह्या ॲडवरती विश्वास बसत असतो.
आपको पता ही है कि ले ऑफ के टाइम मेरी जॉब चली गई थी. उसके बाद AstroTalk पे मैंने आपके साथ कनेक्ट करा एंड आपने प्रेडिक्ट करा था कि मुझे बिल्कुल टेंशन लेने की जरूरत नहीं, अक्टूबर में बहुत ही अच्छी जॉब मिलने वाली है मुझे. ये रहा श्रद्धा जी वो ऑफर लेटर, ये रहा, आज सितंबर है, मुझे अक्टूबर की बहुत अच्छी ज्वाइनिंग मिली है. ये रहा मेरा नया ऑफिस श्रद्धा जी, जो मैं सबसे पहले आपको दिखा रहा हूँ. और and thank you so much Shraddha ji, जो आपने प्रेडिक्ट करा वो बिल्कुल सच.
अशाच पद्धतीने तुम्हाला विश्वास बसत असतो.
मित्रांनो, ह्या व्हिडिओ बनवण्यामागचं कारण आणि तुमच्यापर्यंत सत्यता आणण्याचं आमचा फार प्रामाणिक उद्देश आहे. दोन गोष्टी आम्ही क्लिअर करू इच्छितो. पहिली म्हणजे आम्ही ज्योतिष विद्येचा मजाक उडवत नाहीये, आम्ही ज्योतिष विद्येचा पूर्ण सन्मान करतोय. आणि दुसरी गोष्ट, स्वतःचा स्कॅम करून घेण्यासाठी स्कॅमरकडे गेलेलो आहोत, त्यामुळे आमचा फ्रॉड झालेला नाहीये, परंतु हा फ्रॉड तुमच्यासोबतही होऊ शकतो, म्हणून हा माहितीपूर्ण अवेअरनेस व्हिडिओ तुमच्यासाठी आम्ही बनवलेला आहे. त्यामुळे पुन्हा एकदा विनंती करतोय की हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्यामुळे आम्ही सुद्धा हे ॲप इन्स्टॉल करायचं ठरवलं. हे ॲप इन्स्टॉल केल्यानंतर आपली काही बेसिक माहिती इथे विचारल्या जाते. प्रोफाईल फोटो वगैरे सिलेक्ट करायला लावतो, त्यासोबतच आपलं नाव, आपलं जन्मस्थळ, आपलं जन्मदिनांक, शक्य असल्यास आपली जन्मवेळ आपल्याला तिथे सांगावी लागते. हे सांगितल्यानंतर आपण ॲपमध्ये प्रवेश करतो. ॲपमध्ये प्रवेश केल्यानंतर वेगळ्या वेगळ्या कॅटेगरीमधले वेगळे वेगळे ज्योतिषी आपल्याला तिथे लिस्टिंगमध्ये दिसतात. आता ह्या कॅटेगरी जर बघायच्या ठरवल्या तर रिलेशनशिप, फॅमिली, गृहदोष, त्याच्यानंतर करिअर, त्याच्यानंतर वेगळ्या वेगळ्या समस्येमध्ये वेगळ्या वेगळ्या प्रकारचं मार्गदर्शन करणारे ज्योतिषी, त्या व्यतिरिक्त तुमच्या घराची पूजा असेल, वास्तुशांती असेल, नारायण नागबळीसारख्या विविध पूजा असतील, या विविध प्रकारच्या पूजा करण्यासाठी विविध प्रकारचे ज्योतिषी इथे लिस्ट केलेले आपल्याला दिसतात. बरं, या ज्योतिषींचा रेट सुद्धा वेगळा वेगळा फिक्स केलेला असतो. कुणाचा 34 रुपये पर मिनिटं तर कुणाचा 100 रुपये पर मिनिटं, अकॉर्डिंग टू यांचा एक्सपिरियन्स की यांनी किती वर्ष त्या ज्योतिष विद्येमध्ये काम केलेलं आहे त्यानुसार यांचा रेट ठरलेला असतो. इथे आपण एखाद्या ज्योतिषीला सिलेक्ट केल्यानंतर पहिली चॅट आपल्याला फ्री दिल्या जाते. ती चॅट अगदी कमी वेळेसाठी असते, पण तो सुद्धा एक फंदा असतो. तो कसा तर आपण पुढे बघणारच आहोत. त्यानंतर आपल्याला या ॲप्लिकेशनमध्ये रिचार्ज करावं लागतं. हे रिचार्ज करण्यासाठी यांनी वेगवेगळे पॅकेजेस बनवून ठेवलेले आहेत. अगदी 100 रुपयापासून तर 55,000 60,000पर्यंतची अमाऊंट ह्या ॲप्लिकेशनमध्ये आपल्याला रिचार्ज थ्रू करता येते. एखाद्या ज्योतिषीला चॅट करण्यासाठी आपण निवडल्यानंतर त्यांच्या वेटिंग लिस्टमध्ये आपण जातो. वेटिंग लिस्टमध्ये गेल्यानंतर आपल्या रिचार्जच्या नुसार आपण त्या ज्योतिषीसोबत जोडल्या जातो. फंडा कसा आहे माहिती का मित्रांनो, सुरुवातीची चॅट जरी फ्री असली तरी ती अत्यंत कमी वेळेसाठी असते. मी स्वतः सुद्धा यांच्यासोबत जेव्हा चॅट करत होतो तेव्हा यांनी मला माझी बेसिक माहिती विचारली, जसं की माझं नाव, माझी जन्मवेळ आणि माझी जन्मदिनांक आणि जन्मठिकाण. यांना मी तंतोतंत माहिती खरी दिली. त्यानंतर यांची अंदाजपंची सुरू झाली. यांच्या म्हणण्यानुसार मी एक व्यावसायिक आहे असं यांनी मला सांगितलं. त्यासोबतच मला परिवार सुद्धा आहे असंही यांनी सांगितलं. माझं लग्न झालंय हे सुद्धा यांनी मला सांगितलं. खरं तर थोडंसं हास्यास्पद होतं, कारण तुमच्या माहितीस्तव मी एक विद्यार्थी आहे आणि माझं अजून लग्नच झालेलं नाहीये. दुसरी गोष्ट, जेव्हा माझं रिचार्ज संपत आलं तेव्हा बरोबर रिचार्ज संपायच्या 2-3 सेकंद अगोदर यांनी मला हुकअप पॉईंट सांगितला की तुमच्या आयुष्यामध्ये खूप मोठी गोष्ट घडणार आहे, आमच्याशी लगेच बोला. याचा अर्थ काय होता की रिचार्ज संपत आलंय आणि आता तुम्ही लगेच रिचार्ज करा, त्याशिवाय तुम्हाला आम्ही पुढची गोष्ट सांगू शकणार नाहीये. माझ्याऐवजी जर दुसरा एखादा तरुण असता तर तो भावावून गेला असता की यार आपल्यासोबत काहीतरी मोठं होणार आहे, आपण जाणून घ्यायला हवं. त्यामुळे त्याने लगेच रिचार्ज केला असतं. मी स्वतः सुद्धा तिथे स्कॅम करून घेण्याच्या उद्देशाने गेलेलो होतो, त्यामुळे मी रिचार्ज केलं आणि पुढची चॅट तिथे सुरू केली.
पुढची चॅट करताना मला काही गोष्टी तिथे प्रकर्षाने जाणवल्या. पहिली गोष्ट म्हणजे हे ज्योतिषी ह्या अंदाजपंचीवरती माझ्यासोबत बोलत होते. इथे मला त्यांचा एक्सपिरियन्स काही दिसत नव्हता. यांना मी अडकवण्यासाठी किंवा यांची परीक्षा घेण्यासाठी आपण म्हणू शकतो त्यांना एक प्रश्न विचारला. मी त्यांना सांगितलं की माझ्या वडिलांचा व्यवसाय हा व्यवस्थित सुरू नाहीये, त्यामुळे काय करता येईल. अगदी 10-12 सेकंदाचा डिले घेऊन यांनी मला सांगितलं की तुम्हाला स्पेसिफिक ही ही पूजा करावी लागेल, सध्या ह्या या ग्रहांची स्थिती अशी अशी आहे आणि येत्या काही महिन्यांमध्ये किंवा स्पेसिफिक त्यांनी महिनासुद्धा सांगितला, ह्या काळापर्यंत तुमच्या वडिलांचा व्यवसाय अतिशय उत्तम पद्धतीने सुरू होईल. आता यातली महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, आजपासून 4 वर्षा अगोदर माझे वडील या जगातूनच गेलेले आहेत आणि ही गोष्ट जेव्हा मी त्यांना सांगितली त्यावेळेला ज्योतिषीकडून ही चॅट डिस्कनेक्ट करण्यात आली. त्यानंतर मी ह्याच ॲप्लिकेशनवरती दुसऱ्या ज्योतिषीसोबत कनेक्ट झालो. त्यांना सुद्धा मी सेम संभाषण केलं आणि संभाषण केल्यानंतर त्यांना मी सेम माझ्या वडिलांच्या बाबतीत बोललो. परंतु यावेळी तो ज्योतिषीने ती चॅट डिस्कनेक्ट न करता माझ्यासोबत वाद घालायला सुरुवात केली. त्यावेळी ज्योतिषीचं उत्तर होतं की AstroTalkवरती आम्ही जे ज्योतिषी आहोत हे आम्ही संभाव्यतावरती काम करतो, म्हणजेच काय तर ही गोष्ट भविष्यात कधी ना कधी होऊ शकते किंवा होऊ शकत नाही, त्यामुळे आमच्याकडं खात्रीशीर असं काहीही नसतं. तुम्ही AstroTalkवरती जर जात असाल तर अंदाज बघून तुमच्याशी चॅट करणारी व्यक्ती तुमच्या अपोजिट साईडला तुम्हाला बसलेली दिसेल, जे की सामान्य आपल्या परिवारात, आपल्या मित्रपरिवारात, आपल्या समाजात, आपल्या अवतीभोवती आपल्याला असंख्य प्रमाणात दिसतात. म्हणजेच काय, जर तुम्ही तुमच्या मित्रासोबत जरी बसून जर गप्पा मारल्या आणि त्याला जर तुमची परिस्थिती सांगितली तर तो सुद्धा तुम्हाला हेच सांगेल की यार लवकरच काही ना काहीतरी आपलं चांगलं होणार आहे, त्यामुळे तू काळजी करू नको. आणि तेच काम एक्झॅक्टली AstroTalk करतंय. यामध्ये ज्योतिषीचाही संबंध नाहीये किंवा भविष्य बघण्याचा सुद्धा संबंध नाहीये, कारण मी जेव्हा त्यांच्यासोबत चॅट करत होतो त्यावेळेला त्यांच्याकडून येणारे उत्तरं असे होते की जे उत्तरं अस्तित्वात शक्यच नाहीये. वडील जर अस्तित्वातच नसतील तर त्यांचा व्यवसाय चालणार तरी कसा आहे किंवा ग्रहांची स्थिती त्यांची दिसणार तरी कशी आहे. एकंदरीत हे सगळं संभ्रमात टाकणार आहे. पण मित्रांनो, यात महत्त्वाची गोष्ट ही आहे, तुम्ही जर जात असाल तर माझा प्रामाणिक सल्ला आहे, मी पुन्हा एकदा गोष्ट क्लिअर करतो की मी ज्योतिष या विद्येचा मजाक उडवत नाहीये, परंतु AstroTalk किंवा यासारख्या दुसऱ्या ॲप्लिकेशनमधून तुमच्या दुबळेपणाचा किंवा तुमच्या टेन्शन डिप्रेशनचा कुणी गैरफायदा घेऊ नये इतकीच आशा या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगायची होती. कारण यांचा प्रामाणिक उद्देश एवढाच आहे की यांना त्यातून पैसे कमवायचे आहे. कारण जशी तुमची चॅट संपत येते किंवा तुमचा वेळ संपत येतो त्यावेळेला तुम्हाला हुकअप पॉईंट दिला जातो की तुमच्या आयुष्यात काहीतरी महत्त्वाचं घडणार आहे, आमच्यासोबत बोलत राहा. त्यामुळे आपण भांबावून जाऊन इथे रिचार्ज करतो. त्यामुळे यांच्या या फसव्यागिरीमध्ये तुम्ही फसू नका इतकं सांगण्याचा हा उद्देश होता. तुम्ही सुद्धा AstroTalkच्या नादाला लागला आहात का किंवा लागला होतात तर तुमचा अनुभव कसा होता हे आमच्या कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल किंवा आमचे रेग्युलर प्रेक्षक असाल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण 90% लोक हे चॅनल सबस्क्राईबच करत नाही. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्यासोबत जोडल्या जा. गोष्टी फार छोट्या असतात हो, पण त्या खऱ्या आयुष्यात फार डोंगरे एवढ्या असतात. लवकरच भेटूया पुढील महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. मनपूर्वक धन्यवाद.